आपल्या hindu राष्ट्रामध्ये हिंदूंची ताकद जेव्हा जेव्हा आपल्याला दाखवण्याची संधी भेटते तेव्हा तेव्हा नक्कीच दाखवली पाहिजे, जेणेकरून त्या पलीकडे असलेले लोक पण धर्मांतर करून परत एकदा hindu होतील. अशा पद्धतीचा आपण आठवणी आणि अनुभव त्यांना सांगावं.
kumbh mela संपला असला तरी आठवणी कायम आहेत. लोक अजूनही याविषयी चर्चा करत आहेत. तुम्ही गंगेत जाऊन तुमची पापे धुवू शकता, पण खरा लाभ त्यालाच होतो जो इतरांची पापे धुण्यासही मदत करतो. आणि अशीच एक संस्था म्हणजे विश्व हिंदू परिषद. त्यांनी कुंभमेळ्याला एकटेच हजेरी लावली नाही, तर 1200 अनुसूचित जाती जमातीतल्या लोकांनाही सोबत नेले. आर्थिक परिस्थिती चांगली नसल्याने या लोकांना कुंभमेळ्याला जाणे शक्य नव्हते. म्हणून विश्व हिंदू परिषदेने त्यांचा पूर्ण प्रवास, भोजन आणि निवासाची व्यवस्था अवघ्या 500 रुपयात करून दिली. विश्व हिंदू परिषदेने या 1200 लोकांना एकत्र आणून त्यांच्या प्रवासासाठी पूर्ण ट्रेन बुक करून दिली. vivek vichar manchचे श्री जयवंत तांबे यांच्यावर या विशेष गाडीची जबाबदारी सोपवण्यात आली. त्यांच्या नेतृत्वाखाली हा प्रवास छत्रपती शिवाजी टर्मिनस येथून सुरू झाला. यावेळी श्री nitesh rane यांनी प्रवाशांची भेट घेतली आणि त्यांच्या यात्रेसाठी शुभेच्छा दिल्या.
भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. आपल्या सगळ्या जणांना आवर्जून भेटण्यासाठी आज मी इथे आलेलो आहे, तुम्हाला शुभेच्छा देण्यासाठी आलेलो आहे. जसं ताईंनी उल्लेख केला, माझ्या लांबलचक मंत्रिपदाचा किंवा मंत्रालयाचा उल्लेख केला, पण मी इथे कुठला मंत्री म्हणून आलेलो नाही, पण ह्या पिढीत ह्या क्षणात जन्माला आलो आणि आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी अनुभवायला भेटतायत. म्हणून आपण आपल्याला जे काही आठवणी आणि ज्या काही क्षण उद्या अनुभवायला किंवा ह्या प्रवासामध्ये अनुभवायला भेटतील, हे निश्चित पद्धतीने आपल्या आयुष्याभरचे अविस्मरणीय क्षण असेल. आपल्या hindu राष्ट्रामध्ये या सगळ्या गोष्टीबद्दल आपल्यामध्ये उत्साह असणं हे अतिशय गरजेचं आहे. नाहीतर हल्लीच तुम्ही खारघरमध्ये बघितलं असेल की किडे कसे जमलेले, यापेक्षा हे महत्वाचं आहे, हे महत्वाचं आहे. आपल्या hindu राष्ट्रामध्ये हिंदूंची ताकद जेव्हा जेव्हा आपल्याला दाखवण्याची संधी भेटते तेव्हा तेव्हा नक्कीच दाखवली पाहिजे, असा आग्रह मी या निमित्ताने आपल्याला धरीन. आपला प्रवास हा सुकर निश्चित पद्धतीने होईल, कारण का महादेवांचा आशीर्वाद आपल्या सगळ्यांच्या डोक्यावर आहे. आणि हे आपल्या मोदीजींचं hindu राष्ट्र आहे, तिथे आपल्या ट्रेनकडे कोणीही वाकड्या नजरेने पाहण्याची हिंमत पण करणार नाही. आणि म्हणून म्हणून आपल्याला ह्या पूर्ण प्रवासाचा मी मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो. आपण सुखरूप जावं, परत यावं आणि मग आपल्या सगळ्या जणांच्या आठवणी जास्तीत जास्त लोकांना सांगावं, जेणेकरून त्या पलीकडे असलेले लोक पण धर्मांतर करून परत एकदा hindu होतील. अशा पद्धतीचा आपण आठवणी आणि अनुभव त्यांना सांगावं, एवढंच या निमित्ताने सांगतो. परत एकदा आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो, इथेच थांबतो. जय जय श्रीराम.
ही गाडी व्हॅलेंटाईन्स डेच्या दिवशी कुंभच्या दिशेने रवाना झाली. प्रवासात संपूर्ण ट्रेनमध्ये भक्तीचा उत्साह भरलेला होता. प्रवासी अहोरात्र भजन कीर्तन करूनही थकण्याचे नाव घेत नव्हते. प्रवाशांसाठी भोजनाची व्यवस्था खास बाहेरून करण्यात आली होती आणि भोजन त्यांना वेळेवर पोहोचवले जात होते. बाहेरचे लोक ट्रेनमध्ये प्रवेश करू नयेत म्हणून बजरंग दलच्या स्वयंसेवकांना प्रत्येक बोगीचा सुरक्षा प्रमुख म्हणून नेमण्यात आले. मात्र सुदैवाने कोणताही अनुचित प्रकार घडला नाही. यानंतर विश्व हिंदू परिषदेतर्फे सर्व स्वयंसेवक आणि व्हॉलेंटियर्स यांच्या सन्मानार्थ एक विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला. त्यांनी दिलेल्या निस्वार्थ सेवेबद्दल त्यांचे कौतुक करण्यात आले. काहींनी आपल्या अविस्मरणीय आठवणी शेअर केल्या. या कार्यक्रमादरम्यान अनेक अनोखी आणि हृदयस्पर्शी प्रसंग समोर आले. उदाहरणार्थ, एका तुरुंगातील कैद्यांना कुंभमेळ्यात जाता आले नाही, त्यामुळे गंगाजल त्यांच्यासाठी खास आणून त्यांच्यावर शिंपडण्यात आले. अशा अनेक अनुभवांमुळे या यात्रेची महती अजून वाढली.
सर्वांना जय श्रीराम. पहिल्या प्रथम ह्या लोखंडाला हे सगळे परीस लाभले, त्यामुळे तिचं सोनं झालं. माझं काही असं देणं नव्हतं, म्हणजे माझं काही कर्तव्य नव्हतं. मला फक्त ती छोटीशी जबाबदारी संघ माध्यमातून मिळाली, त्याचा मी निर्वाह करण्याचा प्रयत्न केला. vivek vichar manch म्हणून त्या व्यासपीठावर जे स्थान दिलं त्याबद्दल मी खरं सगळ्यांचेच मनपूर्वक आभार मानतो. पण माझी तेवढी जबाबदारी बनते की vivek vichar manch काय म्हणून आपल्या सगळ्यांच्या माहितीसाठी विवेक विचार मंचाची माहिती देतो. आपल्याला माहिती असेल, 2018 मध्ये भीमा कोरेगाव प्रकरण घडलं आणि त्या प्रकरणामध्ये असा विषय झाला की विद्रोही परिषद आणि अन्य समाज, सवर्ण आणि अनुसूचित यांच्यामध्ये जी तेढ निर्माण करण्याचं जे षडयंत्र रचलं गेलं, त्याला कुठेतरी तोंड देण्यासाठी आपण पूर्ण महाराष्ट्र राज्याचे चार आपले जे प्रांत आहेत, विदर्भ, देवगिरी, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण असं मिळून विवेक विचार मंचाची 2018ला स्थापना केली आणि त्या माध्यमातून अनुसूचित समाजाच्या अडचणी समजून त्यांना योग्य ती मदत, योग्य त्याच्यावर कारवाई, त्याचा रिअल फॅक्ट इनफॅक्ट जे असेल ते समजून त्या त्या कार्यकर्त्याला त्या त्या अनुसूचित समाजमधल्या 59 आपल्या ज्या सरकारी मान्यताप्राप्त समाज आहे अनुसूचितला, तो त्याच्यापर्यंत पोहोचणं, त्यांच्या अडचणी समजून घेणं. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे वर्षानुवर्ष या समाजावर अत्याचार झालेले आणि त्या अत्याचाराला कुठेतरी आपण मलम छोटंसं लावण्याचा प्रयत्न हे विवेक विचार मंचाच्या माध्यमातून करत आहोत. मी हा जो विचार आहे म्हणजे आपण जेवताना चारी पाची बोटाने जेवत जरी असलो तर जास्त श्रेय या करंगळीला असतं, ते त्याची आपण काळजी घेत नाही. पण अशा ह्या ज्या कनिष्ठ आपण जे आपण अनुसूचित समाज जो म्हणतो त्याचा विचार मायग्रेन सोसायटीने केला आणि त्यांचे मी मनापासून अभिनंदन करेन की असा विचार येऊ शकतो की ह्या अनुसूचित समाजातल्या लोकांच्या खिशाला चाट देणं योग्य नाही आणि असा समाज त्या कुंभमेळ्याला 144 वर्षानंतर आलेला हा महाकुंभमेळा, त्याच्यासाठी आपण जाऊ शकतो की नाही, काय त्यांना घेऊन जाऊ शकतो, ही सुपीक कल्पना जी आपल्या अशा समर्पित कार्यकर्त्यांमुळे येते. मी सुशील जाजू, विशाल टेकरीवाल, त्याचबरोबर आपले कैलास वर्माजी यांचं मनापासून धन्यवाद करेन की त्यांची अफाट मेहनत. आम्ही तर फक्त ते सगळं झाल्यानंतर एक नवरदेव जसा बसतो घोड्यावर तसा आम्ही बसून गेलो आणि सगळं श्रेय लागण्याचा प्रयत्न जयवंत तांबे तर तो चुकीचा आहे. ह्याच्या पाठची जी समर्पण भावना, जे परिश्रम जे हा सुशील जाजू आणि टेकरीवाल आणि त्या लोकांनी घेतली ती वाखणण्याजोगी आहे. मी सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन पण करतो की एक घरचा कार्यक्रम समजून काही अडचणी जरी आल्या तरी त्याची कुठेही वाच्यता न करता, कुणालाही दोष न देता, एक वेळचं भोजन मिळालं नाही किंवा खिचडी शेवटची खराब निघाली म्हणून द्र न काढता सगळ्यांनी हा कार्यक्रम माझा आहे, हा हे सगळं आमचं आहे असा जो एकोप्याचा भाव ठेवून सगळ्यांनी जो विषय केला त्याबद्दल मी सगळ्यांचे मनपूर्वक अभिनंदन आणि आभार. धन्यवाद.